दादर गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या सरपंच तेजस्वी म्हात्रे यांनी घेतली सुनील तटकरे यांची सदिच्छा भेट. महायुतीचे उमेदवार व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे दादर गावात आले असता दादर गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या सरपंच तेजस्वी संतोष म्हात्रे व युवानेते संतोष विश्वनाथ म्हात्रे यांनी त्यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांच्यासह भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, उद्योजक यशवंतदादा घासे, माजी सरपंच मोहन नाईक, माजी सरपंच विजय पाटील आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील तटकरे यांनी दादर गावातील जागृत देवस्थान श्री काळभैरव व आई गावदेवी मातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले.